गोरगरीब दीनदलितांचे वाढदिवस 12 दिवस असतील, बारसा असेल, जावळ असेल, हे मोफत व्हावं, विनामूल्य व्हावं, यासाठी फिरंगाई सांस्कृतिक हॉल बांधला होता मी स्थायी समिती सभापती असताना. त्यानंतर आत्ता गद्दार सेनेच्या माध्यमातून 3 कोटी रुपये आले तो सांस्कृतिक हॉल मोठा बांधण्यासाठी. म्हणजे आम्ही आमच्या उघड्या डोळ्याने पाहायचं की विरोधी पार्टीच्या माध्यमातून माझ्या इथं निधी आला, पण छत्रपती शाहू महाराजांना, बंटी साहेबांना आम्ही सांगितल्यानंतर आम्हाला निधी मिळत नाही. म्हणजे आम्ही वंचित आहोत का? महाविकास आघाडीमध्ये आम्ही वंचित राहू का? आणि का राहायचं? आणि आमचा मूळ प्रश्न काय, आम्हाला तुम्ही निधी दिलाच पाहिजे, हा आमचा मूलभूत हक्क आहे. आम्हाला पैसे नको आहेत, आम्हाला निधी हवा. आम्हाला पैसे नको, आमच्या शिवसैनिकांना तिकीट हवं आहे. आम्हाला निधी नको, आमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना न्याय हवा आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 7057879802शी संपर्क साधावा.